भाजपच्या वाटेवर असलेले राष्ट्रवादीचे नेते आमदार एकनाथ खडसे यांना दाऊद इब्राहिम आणि छोटा शकील गँगकडून धमकी दिल्याचा खडबडजनक प्रकार आज दिनांक सतरा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता यावेळी ये मुक्ताईनगर येथे उघडकीस आला आहे या प्रकरणी आमदार एकनाथ खडसेंनी अज्ञात मोबाईल धारकाविरुद्ध मुक्ताईनगर पोलिसात तक्रार दिली आहे आमदार एकनाथ खडसे यांनी या तक्रारीत असे म्हटले आहे की चार वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून त्यांना पंधरा एप्रिल आणि सोळा एप्रिल रोजी फोन करण्यात आले आहेत त्यात बोलणारे व्यक्ती एकनाथ खडसेंना म्हणाले आहे की आम्ही दाऊद इब्राहिम कासकर के आदमी हे हमको को डाला अब तुम छोटा शकील को मार डालो नाही तो तुम्हारी खैर नाही अशी धमकी त्यावर खडसे यांनी विचारली की तुम जो दाऊद शकील के नाम ले रहे हो ये कोण हे मैं पहचानता नाही त्यावरून समोरून बोलणाऱ्या व्यक्तीने दाऊद शकील ये डॉन है और तुमको मार देंगे असे बोलून जिवे मारण्याची धमकी यावेळी एकनाथ खडसे यांना देण्यात आली असून मुक्ताईनगर पोलिसात एकनाथ खडसे यांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे मारलाची धमकी आलाचं सांगण्यात येतंय नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली पाहिजे परवा संध्याकाळपासून तर काल संध्याकाळपर्यंत साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या शकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खेरणे आपको मारणे गे आपको मारना आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध आहे नाही बोलत आहे की आहे की आपको मारणं आहे आणि अशा स्वरूपाचा आदरणा संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतं आपलं मला असं वाटतं की मागच्याही कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीने केला होता मनोज काय नाव त्याचं होते मनोज दांडे मला लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे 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 मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्याने संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते अशा स्वरूपाचा फोन काल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्या बाकी घोडसाळा पणही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नावमेद करण्यासाठी की डिमॉरेल्ज करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथम दर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे बघतोय निवडणुका तोंडावरती येत आपण भाजपच्या वाटेवरती त्या पार्श्वभूमीवरती आपल्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न वाटतो आपल्याला मला असं वाटत नाही याचा काही राजकीय संपर्क का, संबंध असेल असंही मला वाटत नाही पण चौकशी पोलीस करता हो नहीं। नहीं ले ले आहे त्यामुळे याच्या माध्यमातून काय तथ्य आहे ते बाहेर येईल कशा स्वरूपाचं संभाषण होतं ते फोनवर बोलताना सांगितलं ना आपल्या परिवारात अशा धमक्या मला बऱ्याच वेळा आलेल्या आहे त्यामुळे भीतीचं वातावरण वगैरे आमच्या वसपरिवारात नसतं किंवा नाही परंतु काळजी घ्यावी या संदर्भामध्ये म्हणून काही सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे म्हणून आम्ही काळजी घेतो हो आहोत आणि पोलिसांनाही या संदर्भामध्ये सूचित केलेलं आहे छोटा शकील किंवा दाऊदशी थेट संबंध असेल असं वाटतं आपल्याला या सगळ्याचं मला नाही वाटत छोटा शकिल आणि दाऊद ह्याच्या फालतू कामामध्ये पडत नाही Thank <laughs> you.